नमस्कार, मी अभय मांडके, प्रोप्रायटर, भास्कर ॲग्रोसेल्स कार्पोरेशन, Nagpur, shop number two, Gita Mandir complex, Subhash road, Nagpur. आमचे गीता मंदिर कॉम्प्लेक्स नागपूर येथे बी बियाणे, कीटकनाशके व खते याचे विक्रीचे दुकान आहे. आम्ही होलसेल व रिटेल या दोन्ही प्रकारच्या व्यवसायात अ, काम करतो. मित्रांनो, आम्ही मागच्या वर- ए, मागच्या म्हणजे वर्षी म्हणण्यापेक्षा मागच्या सीझनमध्ये खरीपमध्ये आम्ही ardour seed या कंपनीचे काम घेतले. तर ardour seed आमच्याकडे थोडीशी लेट झाली. त्यांचं झेंडूचं आमच्या इथे वाण प्रचलित झालं होतं. सोबतच त्यांचं आमच्या जिल्ह्याला लागून असलेल्या जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात टरबूज मागच्या वर्षी विकल्या गेलं होतं. तर त्या टरबूजाचं अं, जे म, कातडं होतं ते अतिशय जाड होतं आणि त्याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आलं असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर त्यामुळे त्या शे- शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार आणि आमच्या एरियात विविध ठिकाणी असणाऱ्या नर्सरीजला लागणारी डिमांड आणि त्यांना येणाऱ्या डिमांडनुसार ते लावणारे जे अं, वाणं होते त्याच्यामध्ये आम्हाला विजय आणि विराट या दोन वाणांची प्रकर्षाने त्याची जाणीव भा अं, निर्माण झालेली दिसली आणि त्या अनुषंगाने आम्ही हे काम जुलैमध्ये घेत घेतलं गेलं. तर त्यानुसार सरांनी आमच्या एरियात पण काही अं, चांगले प्लॉट डेव्हलप केले. तर त्याच्यात लक्षात आलं की विजय ही व्हेरायटी आमच्या इथे खरीपामध्ये पेरल्या गेली आणि त्याच्यामध्ये त्याचा उत्पादनाची क्षमता चांगली राहिली, त्याच्या आतला कलर फार चांगला राहिला, त्याचे वेळ ही महत्वाची होती. पाचच दिवसात ते कटिंगला आलं झाड आणि त्याचं अं, जे कलर आणि त्याची टेस्ट जी होती ती चांगली डेव्हलप झाली होती. तर त्यामुळे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याचं वजन चांगलं होतं आणि त्याच्या व- वरती असणारं जे व्हाईट कलरचं पावडर असतं त्याच्यामुळे त्याची चमक ही लॉंग डिस्टन्स पर्यंत टिकून राहत होती. कातडं जाड असल्यामुळे त्याचं ट्रान्सपोर्टेशनमध्ये खालच्या मालाचा देखील चुरा होत नव्हता. असं एकंदरीत त्या वाणाचं महत्व दिसल्यानंतर आता जानेवारीमध्ये आमच्या इकडे परत दुसऱ्या प- याची मोठ्या प्रमाणात लागवड होते टरबुजाची. तर त्या सीझन करता आम्हाला कंपनीने विराट ह्या नावाची व्हेरायटी रेकमेंड केलेली आहे. त्यांनी मागच्या वर्षीचे जिथे लागलेले प्लॉट होते त्यांचा फोटोग्राफी, त्यांचे व्हिडिओज हे सगळे आम्हाला शेअर केले आणि त्याच्या अनुषंगाने असं निदर्शनास आलं की या पण व्हेरायटीचे मोठ्या प्रमाणात अ, अ, विक्री होऊ शकते, कारण ह्याचं अ, कातडं तेवढंच जाड आहे आणि ह्याचा कलरही तेवढाच प्रॉमिनंटली रेड आहे आणि बियांची संख्या खूप जास्त नसल्याने आणि त्याचा फ्लेश पूर्ण आतमध्ये पर्यंत गर चांगला टाईट असल्यामुळे याची लॉंग डिस्टन्स करता याची टिकवण क्षमता चांगली राहावी असा अ, सरांनी सांगितलं आणि त्या फ- फळामध्ये कापल्यानंतर दिस- निदर्शनासही आलेलं आहे. आणि अ, जिल्ह्याच्या भोवताल लागलेले असल्यामुळे आमच्या इथल्या शेतकऱ्यांनी ताबडतोब अ, त्याची डिमांड तयार केली आणि वेगवेगळ्या नर्सऱ्यांमध्ये त्यांचं अ, म, जागृती तयार झाली की आपल्याला हे बि- बियाणं लागणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या एरियामध्ये हा अ, नवीन वाण आता यावर्षी प्रमोट करणार आहे जानेवारीपासून. तर अ, विराट हा वाण नक्की जरूर शेतकऱ्यांनी वापरावा आणि ए, आमच्याकडे मल्चिंग तसेच खते, बी बियाणे, रासायनिक खते, ड्रिपची खते, ड्रिपचे शेड्यूल्स हे सगळे अवेलेबल असतात. ज्या शेतकऱ्यांना इथपर्यंत येणं पॉसिबल नाही त्यांनी व्हॉट्सअपद्वारे किंवा व्हिडिओ कॉलद्वारे आमच्याशी संपर्क करावा आणि ते शेतावर कोणत्याही प्रकारच्या झालेल्या प्रॉब्लेम्सला आमच्यातर्फे मदत घेऊन त्याला सॉर्ट आउट करावे.